नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने वड्यांची किंवा सांगड्यांची भाजी. हे बघा, हे अशा पद्धतीचे वडे किंवा सांगडे असतात आणि उन्हाळ्यातील वाळवणीतील हा प्रकार आहे. भाजीला जर घरात काही बनवायला सुचत नसेल ना, तर झटपट डब्यातून काढायची आणि अगदी पाच मिनिटात ही भाजी बनवायची. अशा पद्धतीने ही भाजी बनते. तसेच तुम्ही ही डब्याला देऊ शकतात, म्हणजे टिफिनला नेण्यासाठी अतिशय बेस्ट आहे. वरण भाताबरोबर खाण्यासाठी सुद्धा झटपट ही भाजी बनते. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी चपातीबरोबर सुद्धा ही भाजी खाण्यासाठी खूप छान लागते. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. भाजी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी सांगडे किंवा वडे घेतलेले आहेत. ही दोन जणांसाठी मी बनवणार आहे. तुम्हाला जास्त लोकांसाठी बनवायची असेल तर थोडंसं जास्त घ्या आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. ही भाजी तीन प्रकारे बनली जाते. एक तर काळ्या मसाल्याची, हिरव्या मिरचीची किंवा लाल मिरची आणि शेंगदाण्याचा कूट घालून. तर मी आज हिरव्या मिरचीची बनवणार आहे. आता या सांगड्यांमध्ये काही काही असे चिकटलेले असतात, तीन चार सांगडे एकत्र आलेले असतात, तर ते तोडून टाकायचे, म्हणजे आपल्याला थोडेसे बारीक करून घ्यायचे आहे. फार जास्त पण नाही, अगदी थोडेसे असे बारीक करून घ्यायचे. तर हाताने असे तोडले ना की बारीक होऊन जातात. आणि हे तीन डाळींपासून शक्यतो बनतात. हरभऱ्याची डाळ म्हणजे चना डाळ, मूग डाळ आणि मठाची डाळ. या व्यतिरिक्तही एखाद्याला अजून एखादी दुसरी डाळ टाकायची असेल तर तीही टाकतात. त्याचबरोबर लाल तिखट, हळद आणि मीठ वगैरे सगळं टाकतात, जिरा ओवासुद्धा टाकतात. आणि अशा पद्धतीने हे वडे किंवा सांगडे बनवले जातात. बनवण्याची पद्धतही ह्याची खूप सोपी आहे. भाजी बनवण्यापूर्वी मी काही सामानाची आधी तयारी करून घेतली आणि तुम्हाला सांगितलं ना, तीन प्रकारे बनवता येते, म्हणजे काळ्या मसाल्यातली लाल मिरची आणि शेंगदाण्याचा कूट किंवा हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकतात. तर मी इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे, कारण पहिलेच सांगड्यांमध्ये मीठ, हळद आणि मिरची असते, त्यामुळे थोडीशी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्याचबरोबर पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, हिंग घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. आणि तुम्हाला हवं असेल ना तर बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकू शकतात. मला आज कांदा टाकायचा नाही म्हणून मी घेतला नाही. आता भाजी बनवण्यासाठी गॅसवरती एक कढई तापत ठेवली, त्यात दोन ते तीन छोटे चमचे आपण तेल टाकून घेऊया. ही भाजी दोन पद्धतीने बनवता येते. सुरुवातीलाच आपल्याला पहिले हे वडे तेलामध्ये थोडेसे परतून घ्यावे लागतात, पण मी तसं करणार नाही, कारण मी सांगितलं होतं ना अगदी झटपट बनवायची आहे, तर तुम्ही माझ्या पद्धतीने करा.
तेलात सुरुवातीला जिरे टाकून घेतले की जिरे व्यवस्थित तडतडू द्यायचे. जिरे तडतडले की यात लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. जिरे आणि लसूण व्यवस्थित फुलला की मगच हिंग टाकायचा. आधीच हिंग टाकला असता तर तो जळून गेला असता, त्यामुळे हिंग थोडासा मागून टाकायचा. आणि त्यानंतर यात टाकायच्या बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि ह्या सर्व वस्तू व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायच्या, अगदी एखादा दोन मिनिट. ह्या सर्व वस्तू तेलामध्ये छानपैकी परतल्या गेल्या ना की मग यात आपण सांगडे टाकून घेऊ आणि तेलामध्ये परतून घेऊया. म्हणजे आपली वेळेतही बचत होते आणि कामातही बचत होते. आधीच तळून ते बाजूला ठेवायचे, त्यानंतर पुन्हा तळायचे, असं करण्यापेक्षा ही अगदी सोपी पद्धत आहे ना. तेलाबरोबर आता तेलाबरोबर आणि मसाल्यांबरोबर हे सुद्धा परतले जातील, मग डबल डबल करायची काय गरज आहे. अशा पद्धतीने केलं की आपलं कामही सोपं होतं आणि आपल्या वेळेतही बचत होते, म्हणजे झटपट भाजी होते. आणि मसाल्यांबरोबर हे सांगडे परतले गेल्यामुळे ना भाजीची चवसुद्धा खूप वाढते. आणि एखाद्या मिनिटानंतर बघा हळूहळू ह्याचा रंग बदलत चाललेला आहे. सांगडे किंवा वडे भाजायला फारसा वेळ लागत नाही, हं, अगदी दोन ते तीन मिनिटातच ते छानपैकी भाजले जातात. आणि तुम्हाला इथे दिसतच असेल हळूहळू लगेचच ह्याचा रंग बदलतो आहे. खूप झटपट होते ही भाजी, अगदी चार ते पाच मिनिटात. दोनच मिनिटात बघा वड्यांचा कलर किती छानपैकी बदललेला आहे. हे बघा रंग अगदी छानपैकी चेंज झालेला आहे, तुम्हाला जवळून दाखवते. त्यानंतर पुन्हा एखादा मिनिट भाजून घ्यायचे, फार जास्त भाजायचे नाही हां. आणि हे बघा चार मिनिटानंतर पूर्णपणे आपले वडे भाजलेले आहेत. आता ह्यापेक्षा जास्त भाजायचे नाही हां, कारण खूप जास्त भाजले ना की ते जळून जातील. बस ह्या स्टेजला आता यात टाकायचं गरम पाणी. हां, मी गरमच पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल तुम्ही थंड पाणी टाकलं तरी चालेल, पण गरम पाण्याने भाजीची चव वाढते. भाजीला जास्त चव येण्यासाठी शक्यतो भाजी बनवताना गरम पाणी सोडा. त्यानंतर यात अगदी चिमूटभर हळद टाकूया, कारण वडे बनवताना ऑलरेडी त्याच्यात हळद असते. आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण वडे बनवताना मी सांगितलं ना त्यात पहिलेच मीठसुद्धा टाकलेलं असतं. आणि ह्या भाजीला मी खूपच कमी पाणी टाकलेलं आहे, पण तुम्हाला जर रस्सा भाजी खायची असेल ना तर थोडंसं पाणी वाढवू शकता आणि यात शेंगदाण्याचा कूट टाकू शकता. पण मला टिफिनला हवी आहे त्यामुळे कोरडी भाजी हवी आहे, तर मी हे सर्व पाणी आटवून घेणार आहे. आणि दोन ते तीन मिनिटातच बघा पाणी बऱ्यापैकी आटलं गेलेलं आहे. गरम पाणी असल्यामुळे पाणी झटपट आटलं जातं आणि वडेसुद्धा आपले शिजत आलेले आहेत. तसे जर हे वडे तुम्हाला असेही खायचे असेल ना तर थोडंसं तेलामध्ये परतवून किंवा तव्यावरती भाजून तुम्ही हे असेही खाल्ले ना तर स्नॅक्स म्हणून खूप छान लागतात ना, कारण ह्यात सगळा मसाला असतो. मी तुम्हाला हे पहिलेच सांगितलेलं आहे.
आणि आपली भाजी तयार आहे. आता हे वडे शिजले की नाही ते बघूया. असा एखादा वडा हातात घ्यायचा आणि दोन बोटांमध्ये दाबून बघायचा, तो पूर्णपणे त्याचा चुरा झाला किंवा कुस्करा झाला ना तर समजायचं की आपले वडे परफेक्ट असे शिजलेले आहेत. आणि दिसायला बघा किती अप्रतिम दिसते. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. थोडंसं पाणी आहे, आता ते आटवून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. म्हणजे आपली वड्यांची किंवा सांगड्यांची परफेक्ट भाजी तयार झालेली आहे. आणि मोजून ह्या सगळ्या प्रोसेसला फक्त पाच ते सहा मिनिट लागले. तर तुम्ही कामावर जाणार असेल ना, असे वडे जर घरी बनवलेले असेल तर झटपट अशा साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी बनवा. रोज रोज मसाल्याचं खाऊनही कंटाळा येतो ना, तर मग अशी हिरवी मिरचीची एखाद्या वेळी भाजी बनवली ना तर ती चवीलाही छान लागते, आपल्या कामात आणि वेळेतही बचत होते. आता ही एका प्लेटमध्ये मी सर्व करून घेते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, प्लीज कमेंट करायला विसरू नका, कमेंट जास्तीत जास्त करा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या झटपट रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.